सातपूरच्या आयटीआय सिग्नल जवळील नाईस परिसरात बियर बार व रेस्टॉरंट असलेल्या ठिकाणी एक हनुमानचे मंदिर असल्याने सहंत महंतांनी मंदिर असलेल्या रा परिसरात दारूच्या दुकानांना परवानगी मिळतेच कशी असा प्रश्न उपस्थित करत प्रशासनाला धारेवर धरत हे रेस्टॉरंट आणि बार या परिसरातून हटवले जावेत अशी मागणी केली होती परंतु आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फिनिक्स रेस्टॉरंट अँड बार यांच्या संचालकांनी पत्रकार परिषद घेत हे मंदिर जुलै दोन हजार चोवीस मध्ये मूर्ती बसवून स्थापित करण्यात आले आहे त्यांची एम व धर्मदाय आयुक्तांकडे कोणतीही नोंद नसल्याबाबतचा आरोप वार्ता संचालकांनी केला आहे हे मंदिर फक्त आमच्याकडून पैसे उकारण्याच्या हेतूने केल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे तसेच त्यांनी पत्रकार परिषद रेस्टॉरंट आणि बार हे स्थापन दोन हजार वीस मध्ये झाले असून त्यावेळेसचे सीसीटीव्ही फुटेज देखील पत्रकार परिषद सादर केले आहेत त्यामध्ये सध्या असलेले मंदिर हे देखील आढळून येत नाही यावेळी संचालक आकाश कमोद व उमेश पवार यांनी बोलताना अधिक माहिती दिली तर माझं नाव आकाश पूर्ण मॅनेजमेंट मीच बघतो ज्यांच्या नावावर लायसन्स आहे उमेश पवार ते मालेगावला असल्यामुळे हॉटेलचे पूर्ण देखभाल पण मीच बघतो काही दिवसांपूर्वी मला असं समजलं की इथं हनुमानाची मूर्ती आणून बसवण्यात आलेली आहे त्याचं कारण असं होतं की तुमचं दुकान हटवण्यासाठी यांनी हे एक कारस्थान रचलेलं आहे आम्हाला त्रास देणारे इथलेच काही व्यवस्थापक आहेत त्याच्यात थोडक्यात एक दिनेश पाटील म्हणून झाले अजून एक वैश्य म्हणून लोक आहे सुरुवातीला जेव्हा आम्ही तर दुकान टाकणार होतो त्या टाइमिंगला त्यांनी आमच्याकडे पैशाची पण मागणी केली होती की तुम्हाला आम्ही सगळं कायदेशीर करून देतो आम्हाला तुम्ही पैसे द्यावे पण आम्ही जेव्हा लिगत सगळ्या गोष्टी असताना आम्ही त्यांना पैसे द्यायचं कारण काय जेव्हा माणूस कुठे चुकतो तेव्हा तो पैसे ते देतो त्यानंतर मग त्यांनी अर्ज केले तुमच्या पेपरला बातमी दिली नंतर आम्ही सगळी माहिती काढलं असं समजलं कि CCTV हाए। मते की सीसीटीव्ही फुटेज पण आमच्याकडे आहे सातव्या महिन्यातली त्याच्यात पण ते मंदिर दिसून नाही ते तर महंतांचं म्हणणं असं की दोन हजार वीस पासून तिथे ते मंदिर आहे मग ते फुटेज मध्ये दिसायला पाहिजे होत ना मग त्यानंतर आम्ही अजून सखोल माहिती घेतल्यावर असं समजलं की धर्मादायांच्या कार्यालयात आम्ही अर्ज केला तिथली ती माहिती मागवली तर त्या त्यांच्या रेकॉर्डमध्ये श्रीराम शक्तीपीठाच्या रेकॉर्ड मध्येही कुठे सातपूर नाईस बिल्डिंग मध्ये हनुमान मूर्ती असल्याचं दिसून येत नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन त्या संस्थेचा पण पाच वर्ष झाल्या पाच वर्ष ऑडिट न झाल्याचा रिपोर्ट पण आमच्याकडे आहे त्या पाठोपाठ आम्ही एमआयडीसीला पण अर्ज केला होता की तुमच्याकडे कुठे असं रजिस्टर मंदिर असल्याची तुमच्याकडे नोंद आहे का तर त्यांनी आम्हाला उत्तर असं दिलेलं की आम्ही अशी कुठल्याही प्रकारची एमआयडीसी मध्ये कुठल्याही भूखंडावर मंदिर स्थापन करण्यासाठी परमिशन आम्ही देत नाही आणि हे सगळं पेपर आउट झाल्यानंतर हॉटेलवरती काही लोक अज्ञात लोक पाठवायचे नाईस मर्लेस लोक की आम्ही तुमचे प्रकरण आता थांबवू आम्हाला त्यांनी पैशाची डिमांड केली तर आम्ही त्यांना नकार देऊन टाकला की आम्ही कायदेशीर लढाई लढू इथून पुढे आणि दुकान आहे तिथंच आम्ही चालू ठेवू आता या संदर्भात तुम्ही पैशाची जी म्हणताय या संदर्भात तुम्ही पोलिस स्टेशनला काही नाही तशी तक्रार नाही कारण अननोन माणूस येऊन भेटायचे ना आम्हाला ओळखीतला माणूस असतं ठीक आहे आम्ही समजू शकतोय तो ते मेसेज द्यायचे की असं सुरुवातीला बोलले ना संकुलचे दोन अधिकारी सुरुवातीला त्यांचं नाव सांगितलं दिनेश पाटील व्यवस्थापक त्या नाही देवा नव्हती दिली आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही देऊ नाही शकत आम्ही लिगल आमचं लायसन लिगल असेल तर होईल आमची जागा कायद्यात बसत असेल तर होईल नाही तर नाही होणार बिल्डिंग मध्ये वर त्याबद्दल सगळ्यात महत्वाची माहिती अशी द्यायची की जेव्हा यांनी आमच्याकडे पैशाची मागणी केली तेव्हा आम्ही उत्तर त्यांना असं दिलं की वरती तर ऑलरेडी बार चालू आहे तो बार रात्री दोन दोन वाजेपर्यंत धांगडधिंगाड चालतो तिथं हे इथल्या सगळ्या लोकांना माहिती त्यांना विरोध नाही करते आज आम्ही चार महिने झाले दुकान चालू करून यांना आमचं इथं दुकान नको आहे म्हणून हे जाणून बुजून सगळ्या गोष्टी ठरवून आणलेल्या यांनी दुकान हटवण्यासाठी काय वाटतं तुम्हाला आणि धर्मा आयुक्तातील कार्यालयातील पण काही अधिकारी यांना मॅनेज आहे आम्ही त्यांच्या धर्मदा आयुक्त कार्यालयात त्या दिवशी गेलो होतो माहितीसाठी सह आयुक्तांकडे तर तिथे एक अधिकारी आला सह आयुक्त साहेबांनी त्यांना विचारणा केली की हे प्रकरण काय आपल्या रेकॉर्डला हे दिसून येतंय का तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं आपल्याकडे या मूर्तीची कुठलीही नोंद नाहीये पण मी त्या दिवशी जागेवरती गेलो तिथं मला मूर्ती दिसून आली तुम्ही तिथं जागेवर जातच का बरं तुमच्याकडे नोंदच नाही जायचा प्रश्नच येत नाही ना मी उमेश भगवंतराव पवार नाईस मध्ये मी दोन हजार वीस साली शॉप घेतला त्यावेळेस तिथं मंदिर नव्हतं मूर्ती होती आता दोन हजार चोवीस मध्ये मध्ये ती मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे तसं मी सर्व रेकॉर्ड पण आपल्या सर्वांना देत आहे धर्मदाय आयुक्तांनी पण मला पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तिथं असं मंदिर नाही आहे म्हणून आणि तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी पण मला पत्र दिलेलं आहे कि तिथं अशी काही मंदिरची आम्ही परमिशन दिलेली नाही आणि आम्हाला देताही येत नाही त्याच्यानंतर जो बिल्डिंग प्लॅन आहे बिल्डिंग प्लॅन मध्ये पण असं कुठेही उल्लेख नाहीये की त्या ठिकाणी मंदिर आहे भाऊ म्हणून आणि दोन हजार चोवीस जुलै महिन्याचं हे फुटेज आहे माझ्याकडे की त्या दिवशी पण तिथं कुठलीच मूर्ती नव्हती जी आता ठेवण्यात आलेली आहे हे हेतू पुरस्कार आपलेच बहुबत मला त्रास देण्याच्या कारणाने चालू आहे आणि हे आयुक्तांच्या इथं पण नोंद नाहीये शक्तीपीठाचं असं म्हणणं या ठिकाणी आमचं मंदिर पहिले होतिच आता फुटेजमध्ये दिसायला पाहिजे जुलै मध्ये पर्यंतची माझ्याकडे आता फुटेज आहे त्याच्यामध्ये मंदिर वगैरे असं मूर्ती वगैरे काहीच ठेवलेली नाही हे आता दोन महिन्यापूर्वी ठेवण्यात आलेली जेव्हा आमच्या एक्साइज डिपार्टमेंटचे सर्वे अधीक्षक साहेब वगैरे सर्वे करायला आले होते त्यावेळेस पण मूर्ती नव्हती म्हणूनच मला परमिशन मिळालेली आहे आज मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे म्हणून हे सर्व आपल्याच भाऊबंधाने सगळं उचललेले असतात आपले भाऊबंध म्हणजे कोण कोण त्रास देणारे नाही संकुल असेल त्यांच्याकडून तुम्ही गाळा घेतला ते मी नाही सांगू शकत मला कोणालाच कोणाचंच नाव इथं मेन्शन करायचं नाही आहे पण या बिल्डिंग मधले प्रिमायसेस मधलेच मला लोक सगळे त्रास काही पैशाची मागणी पण झाली होती मला जेव्हा दुकान सुरू करायचं होतं इथं तशी माझ्याकडे डिमांड केली होती पण मी त्या गोष्टीला मी विरोध केला होता मी म्हटलं माझा जर इथं कुठलाच पेपर इलिगली नाहीये तर मी कुठल्याच गोष्टीला बांधलेलं मी द्यायला मनुष्य केव्हा देत असतो जर कुठे काही इलिगली करत असतो पण अशी कुठलीच गोष्ट माझी इलिगली नाहीये म्हणून मला तिथं परमिशन मिळालेली आता आपलं मंदिर वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आपलं शॉप ते मंदिर तिथं मंदिर पहिली गोष्ट तर मंदिर नाहीच तिथं मूर्ती ठेवली आणि हिच्यापेक्षा मोठी मूर्ती माझ्या घरामध्ये म्हणून ते माझं घर मंदिर झालं असं नाहीये सर ती मंदिराची मूर्ती जिथे म्हणताय तुम्ही मूर्ती ठेवलेली आहे ती काढायची की नाही हे मी नाही सांगू शकणार सर कारण जिन्याच्या खाली हनुमानाची तिने मूर्ती आणून ठेवलीये हेच मला योग्य पटत नाही आणि तेही उत्तरमुखी आहे ते आपणच ठरवायचं आता आपणच सर्व गोष्टी दिलेले आहेत पेपर म्हणजे आपणच ठरवा हो हे योग्य हो आहे काय योग्य तुमची काय मागणी नाही माज... माझी काय मागणी नाही माझ्याला जे चुकीचं असेल तर मी माझी दुकान बंद करेल आणि जर रास्त असेल सर्व गोष्टी निघाली तर माझी दुकान सर्वांनी मिळून जसं आपण पेपर मध्ये दिले सगळ्यांनी मिळून परत बातमी देऊन व्यवस्थित चालू करण्यात येईल लोकशास्त्र न्यूज साठी बंटी आडाव सातपूर